मुलांनो, आज आपण परिसर भाग एक, इयत्ता चौथी, पाठ सतरावा, माझी जडणघडण हा घटक पाहणार आहोत. तर सर्व मुलांना सूचना आहे की आपण जे प पुस्तक आहे त्या पुस्तकामधील चित्रे सर्वांनी पहा. यामध्ये आपल्याला पाच चित्र दिसत आहेत. त्यामध्ये पहिल्या चित्रामध्ये बघा तुम्ही काय दिसतंय ते, दुसरं चित्र आहे, चित्र क्रमांक तीन आहे, चार आहे आणि पाच सुद्धा आहे. तर आपल्या ओळखीचे चित्र आहेत, आपल्या घरामध्ये आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्या चित्रामध्ये दिलेल्या आहेत. तर माझी जडणघडण म्हणजे काय, तर या चित्रानंतर आपण पाहूया. तर बघा पहिल्या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्ही सर्वांनी बघा. तर पहिल्या चित्रामध्ये आपल्याला आठवतंय की आपल्याला लहान असताना आपली आई ब्रश कसा करायचा, आपण चहा कसा प्यायचा किंवा ब्रश कसा करायचा, तोंड कसं धुवायचं हे शिकवत असते. दोन नंबर चित्रामध्ये आपण पाहिलं की आपले बाबा आपल्याला सायकल कशी चालवायची, त्याचा पॅन्डल कसं मारायचा, योग्य दिशेने कसं जायचं हे सुद्धा आपल्या बाबा आपल्याला शिकवत असते. त्याचबरोबर चित्र क्रमांक तीनमध्ये बघा, आपली आजी सायंकाळी अंधार पडला की आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी, रामाच्या असो, कृष्णाच्या असो, त्याचबरोबर विविध प्राण्यांच्या सुद्धा गोष्टी सांगायच्या. तर त्याचबरोबर आई आपल्यासाठी स्वयंपाक बनवायची, तर आपण लाडाने आईकडे स्वयंपाक बनवत असताना एखादी गोष्ट खाऊसाठी मागत होतो. हे सर्व बघा, अगोदर आई घडवते, नंतर बाबा मदत करतात आपण मोठे होण्यास, नंतर आपली आजी आपल्याला आजोबा मदत करतात, आईसुद्धा आपल्याला खूप आपली सर्व काळजी घेते. आणि त्याचबरोबर ब आपण बाबांबरोबर शेतामध्ये गेलो तर त्या आपण गाई म्हशीबरोबर जातो, खेळतो, त्यांना धुतो. तर अशा अनेक चित्रांचं वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे. आणि यावरून आपल्याला काय समजतं, तर आपली जडणघडण कशी होत असते. उदाहरणार्थ आपला जन्म झाल्यापासून आपण मोठे होऊपर्यंत आपल्याला कोणाकोणाची मदत होते ते ह्या चित्रावरून आपल्याला समजतं. आणि याचा सविस्तर अभ्यास ह्या आजच्या पाठामध्ये आपण करणार आहोत. सुरुवातीला आपली आई आपल्याला जन्म देते, आई आपल्याला चालायला बोलायला शिकवते, त्याचबरोबर तोंड धुवायला, आंघोळ करायला, कपडे घालायला शिकवते. यामध्ये आपल्या आजी आजोबा, मोठी भावंडे, वडील यांचीही मदत होते. त्याचबरोबर आपली आई आपल्याला मोठे शाळेत जाता असताना आपल्याला आवरते, आपल्याला आंघोळ घालते, आपल्याला स्वयंपाक करून देते, आपला डब्बा देते. या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला आई, वडील, घरातील सर्व गो लोक आपल्याला मदत करत होते. तर आपण पुढे जाऊया. तर यातील बघा, छोटी मुलं आपल्या मोठ्या माणसाकडून काय काय शिकत आहे आपण पाहिलं. आता पुढं लहानाचे मोठे होत असताना आपण अनेक गोष्टी शिकत असतो. तर बघा, ह्या लहानाची गोष्टी आपण लहानाचे मोठे होत असताना आपण अनेक गोष्टी शिकत असतो. तर त्यातून आपल्या सवयी आपल्याला घडत जातात, आपल्या आवडीनिवडी ठरत जातात, हळूहळू आपले विचार पक्के होऊ लागतात आणि यालाच आपली जडणघडण होणे असं म्हणतात. यालाच काय म्हणतात? जडणघडण होणे. हा महत्त्वाचा शब्द आहे, जडणघडण होणे. म्हणजे समजून घ्या की लहानाचे मोठे होत असताना आपण अनेक गोष्टी शिकत असतो, चालायला शिकत असतो, बोलायला शिकत असतो आणि त्याचबरोबर जेवायला फिरायला शिकत असतो आणि त्यातून आपल्या सर्व सवयी आपल्या घडत असतात. आपण मोठ्यांचं अनुकरण करत असतो आणि त्यातून आपल्या आवडीनिवडी ठरत असतात आणि हळूहळू आपले विचार पक्के होऊ लागतात आणि यालाच आपण जडणघडण होणे असे म्हणतो. आता पुढे बघूया आपण. चला, तुम्ही तुम्ही तुमचे लहानपणचे फोटो बघा आणि बघितले असतील तर बघा, तर तुम्ही पहिल्यांदा रांगत होता. काही जण रांगायचे फोटो असतील, चालायला शिकलात, बोलायला शिकलात आणि दात घासायचे कसे ते सुद्धा शिकलात. आपली मोठी बा भावंडे किंवा आई वडील ब्रश घेऊन दात घासताना आपण सुद्धा एक ब्रश घेऊन दात घासू लागलो. आंघोळ कशी करायची हे सुद्धा शिकलो. न सांडता कसे जेवायचे, अंगावर सांडायचं नाही, त्याचबरोबर जेवायचं कसं हे सुद्धा मोठ्या माणसाकडून शिकलो. आणि मोठ्या माणसाशी वागायचं कसं, त्यांना मान कसा द्यायचा, त्यांचा आदर कसा करायचा, यासारख्या साध्या साध्या गोष्टींचा आपण कितीतरी गोष्टी आपण घरातल्या लोकांकडून शिकलो. त्यामध्ये आजी आजोबा, मोठी भावंडे, शेजारची लोकंसुद्धा आपल्या मदतीला होती. शाळेचे दप्तर कसे भरायचे, सायकल कशी चालवायची, मोबाईलवरचा खेळ कसा करायचा खेळायचा आणि गाई गुरांना चारा कधी द्यायचा, दुकानातून वाण सामान कसे आणायचे, अनोळखी लोकांशी कसे वागायचे, अशा आणि खूप मोठी यादी आहे आपल्याकडे. तेवढी यादी आपण आता केली तर आपल्याला खूप वेळ लागेल. आपण भरपूर गोष्टी आपण आपल्या आईवडिलांकडून, भावंडांकडून, शेजारच्या लोकांकडून, मित्राकडून, मैत्रिणीकडून, शिक्षकाकडून, अनेक लोकांकडून शिकलो आणि तेव्हा आपली जडणघडण झालेली म्हणजे आपलं आपलं जगणं किंवा आपल्या वेगवेगळ्या सवयी ह्या यातून आपल्या निर्माण झालेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकलात खऱ्या, मात्र या गोष्टी तुम्हाला कुणी शिकवल्या ते आता आपण स्पष्ट केलं की आजूबाजूचे लोक, आई वडील असो, त्याचबरोबर आजी आजोबा, आपली मोठी भावंडे, यातून सगळ्यांकडून आपण या गोष्टी शिकलो. आता बघा, सर्वात महत्त्वाचं कोण आहे तर आई वडील. सर्वात महत्त्वाचं हे आई वडील आपले आणि नातेवाईक. नातेवाईक म्हणजे कोण? त्यामध्ये आत्ती, मामा, मावशी, काका, काकी, स त्याचबरोबर चुलत भावंडे, मावशीची मुलं, मामांची मुलं, हे सर्वांकडून आपण काही काही तर काही तरी शिकत असतो. आई वडील आपले बोट धरून आपल्याला चालायला शिकवतात, त्याचबरोबर वागण्या बोलण्याची पद्धतसुद्धा शिकवतात. उदाहरणार्थ बघा, एखादा मुलगा शेजारच्या मुला शेजारच्या काकांशी काकांशी काय करतो, उद्धटपणे वागला तर काय करतात आई वडील म्हणतात का रे तू बरोबर वागलास तर नाही, त्यावेळी आपल्याला पटकन एखादा फटका मिळतो पाठीवर आणि ओरडतात की बाळा तसं नाही बोलायचं, शेजारच्या काकांना काकींना तसं नाही बोलायचं, ते आपल्यापेक्षा मोठे आहेत आणि त्यांच्याशी आदरानं वागायचं, अहो काका अहो काकी असं म्हणायचं. म्हणजे कशातून आपण शिकतो? आपल्या आईवडिलांकडून शिकतो कसं वागायचं समाजामध्ये, कसं वावरायचं, कोणते कपडे घालायचे, कसं कसं शाळेला जायचं, कोणत्या वाटेनं जायचं, कोणत्या दिशेनं जायचं, म्हणजे या सर्व गोष्टी आपल्या लहानापासून आपल्या आई-वडील आणि घरातील लोकं शिकवत असतात. आता वागण्या बोलण्याची पद्धत आपण बघितली तर चूक झाली तर ती कशी सुधारायची ते सुद्धा सांगतात. आपण एक चांगला माणूस व्हावे, काय व्हावं ह्यातून काय आपल्याला महत्त्वाचं आहे तर एक चांगला माणूस महत्त्वाचा अंडरलाईन काय तर आपण एक चांगला माणूस, एक चांगला माणूस व्हावं म्हणून ही सगळी धडपड चालू असते. आता पुढं आपण जाऊया. आता माहिती आहे का तुम्हाला, अरे बघा, सिंहाचा बछडा शिकार करायचे करायला कसा शिकतो. बघा, एखादा सिंहाचा बछडा शिकार करायला कसा शिकतो हे तुम्हाला माहिती आहे का? तर काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, पण आपण बघूया कसा शिकतो. तर शिकार करून आपले पोट कसे भरायचे हे सिंहाच्या बछड्याला जन्मताच माहीत असते नसते सॉरी. म्हणजे एकदा शि जन्म झाला की लगेच तो पहिल्या दिवशी शिकार करायला जातो का? तर नाही, कारण जी मोठी तिच्या त्याच्या कळपातली जे मोठे सिंह सिंहिणी आहेत यांना ते बघत असतात, ते शिकार कशी करून आणतात, ते शिकार कशी करायचे हे त्याला त्याची आई आणि कळपातील इतर सिंहिणी शिकवतात. दोन आठवड्याचे होईपर्यंत हे बछडे अतिशय नाजूक असतात, त्यांना जास्त चालता येत नसतंय, पळता येत नसतंय, मात्र ते पुढे आपले डोळेही उघडत नसतात. मात्र त्यांची आई त्यांना सगळ्यांपासून लपून एका बाजूला ठेवत असते, एका बाजूला काय करत असते, लपून ठेवत असते. आणि पुढं नंतर ते काय करत असतात, हळूहळू बछड्याची काळजी घेत असते. बघा, हळूहळू ही बछड्याची काळजी घेत असते आणि कळपातील सगळ्या सिंहिणी हे घेऊ लागतात. आता बघा, ह्या चौकटीमधील आपण हा संवाद ही माहिती बघत आहोत. तर या कळपातील सगळ्या सिंहिणी घेऊ लागतात आणि तीन महिन्याचा होईपर्यंत, किती महिन्याचा, सर्वांनी ध्यानात ठेवा, तीन महिन्याचा होईपर्यंत, तीन महिन्याचा होईपर्यंत सगळ्या जणी त्याचे लाड करत असतात. मात्र त्यानंतर मात्र शिकारीचे प्रशिक्षण सुरू होते. जसं आपण पहिलीला गेल्यानंतर आपल्याला अ आईपासून बाराखडीपासून आपल्याला अभ्यास सुरू होतो, तसा त्यांचंही प्रशिक्षण सुरू होतं, म्हणजे शिक्षण सुरू होतं. आणि शिकार करण्यात पारंगत होण्यासाठी दोन ते तीन वर्षाचा काळ त्यांना जावा लागतो. आणि अशा प्रकारे नंतर ते बिचडा बछडा शिकार करू लागतो. आता अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण पाहिलं की हा बछडा कसा शिकार करायला शिकला, त्याप्रमाणे आपणही काही गोष्टी मोठ्या लोकांकडून शिकू लागलो. आपल्याला चांगल्या कामाची सवय लागावी म्हणून आपल्या प्रेमाची माणसं धडपडत असतात. त्यामुळे आजी, आजोबा, काका, मामा, मावशी, आत्या यासारख्या जवळच्या नातेवाईकांनाही आपल्याबद्दल आपुलकी असते. त्यांच्याकडून आपण काही गोष्टी शिकत असतो. स्वतःची कामे स्वतः कशी करावीत हे सुद्धा आपण ही जवळची माणसे शिकत असतात. आणि या गोष्टी ज्यावेळी आपण व्यवस्थित करू लागतो त्यावेळी मात्र आपलं सगळेजण कौतुक करतात. अरे वा, ह्यांचा मुलगा खूपच छान बोलतो, परत त्यांचा मुलगा किती छान सायकल चालवतो, किंवा यांची मुलगी खूपच सर्वांना आदर देते, प्रेमानं बोलते, घरात आले की पाणी प्या, चहा घेता का असं विचारते. म्हणजे खूपच त्यांना संस्कार चांगले मिळाले. म्हणजे चांगलं वागायला लागलो की आपल्यावर सगळेजण चांगलं कौतुक करतात, आपल्याला शाबासकी देतात. आपण मोठे झालो असे सगळेजण म्हणू लागतात, कारण काही गोष्टी आपल्याला समजतात मग त्यावेळी, आणि त्यावेळी मात्र आपण मोठे झालो असे म्हणतात. महत्त्वाचा शब्द आहे मोठे झालो. मोठे झालो म्हणजे काय की तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला लागल्या, आपल्याला आईवडिलांनी काही गोष्टी शिकल्या शिकवल्या आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वागण्यामध्ये तो आपण त्याचा वापर करू लागलो. मग तेव्हा मात्र सर्वजण म्हणतात की आता ह्यांचा बाळू मोठा झाला बघा, ह्यांचा छोटू आता मोठा झाला, त्याला सर्व गोष्टी समजायला लागल्या, असं लोकांचा समज होतो. आणि त्यावेळी ती मुलगा ती मुलगी मोठी झाली असं म्हणतो. आता पुढं बघूया आपण, माहिती आहे का तुम्हाला बघा, हली रघुनाथ बरप. हली रघुनाथ बरप ही मुलगी, ह्याचं नाव तुम्ही कधी ऐकलं असेल बघा, हली रघुनाथ बरप ह्या मुलीचा पाठ पण आहे मराठीमध्ये. तर किंवा तिचं नाव किंवा दुसरा समीप अनिल पंडित, ही नावे तुम्ही ऐकली आहेत का? हली ही ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातली मुलगी, अतिशय आदिवासी भागातील असलेली, तिथे फक्त जंगलातील वस्तूवर फळांवर लोक अवलंबून असतात. त्याचबरोबर अजूनही ती लोकं झाडांच्या पानं किंवा व इतरांपासून वस्त्र तयार करतात, कपडे घालतात. अजूनही तिथं वाहनांच्या सोयी नाहीत, जास्त शिक्षणाच्या सोयी नाहीत. अशा ठिकाणी ती हली बरप नावाची मुलगी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका आदिवासी भाग आहे, तिथं ती मुलगी आहे. आणि त्या हलीनं काय केलं काम बघा, तर हलीनं आपल्या मोठ्या बहिणीला बिबट्याच्या तावडीतून सोडवले, बिबट्याच्या तावडीतून सोडवले. आणि मग दुसरा मुलगा कोण, समीप अनिल पंडित, याने काय केलं तर समीपने गोट्यात दावणीला बांधलेल्या म्हशींची आगीतून सुटका केली. आणि त्याबद्दल या दोघांचाही जानेवारी दोन हजार तेरामध्ये प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राष्ट्रीय वीरता पुरस्कार देऊन गौरव केला. किती साली? दोन हजार तेरा साली प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राष्ट्रीय वीरता पुरस्कार. कोणता पुरस्कार ध्यानात ठेवा, राष्ट्रीय वीरता पुरस्कार. आणि त्याचबरोबर त्यांना हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तर अशा प्रकारे प्रधानमंत्री म्हणजे कोण? आपल्या देशाचे प्रधानमंत्री. आता जसे नरेंद्र मोदी आहेत तसे दोन हजार तेरा साली डॉक्टर मनमोहन सिंग होते आणि यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. म्हणजे का त्यांनी त्यांना गौरव करण्यात आलं, तर त्यांनी बघा धाडसाचं काम केलं. हाली बरपनं आपल्या बहिणीला ब बिबट्यापासून वाचवलं, तर समीप अनिल पंडित याने काय केलं तर गोट्यात बांधलेल्या दावणीत म्हशीला त्यांनी वाचवलं, आगीतून वाचवलं. म्हणजे किती मोठं काम केलेलं आहे. म्हणजे आपल्यासारखीच ही मुलं आहेत, मात्र त्यांनी खूप मोठं काम केलं आणि त्याबद्दल त्यांना दिल्ली येथे प्रधानमंत्र्याच्या कार्यालयामध्ये पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आता पुढे बघा, सांगा पाहू, हा वाचा प्रश्न काय दिलाय त्यांनी की तुमच्या आई वडिलांकडून की किंवा नातेवाईकांकडून तुम्ही कोणकोणत्या गोष्टी शिकलात याची यादी करा आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा शिकलात याचा विचार करा. आता काय करायचं, तुम्ही हा पाठ बघून झाला की काय करायचं, एक वही घ्यायची परिसर अभ्यासची आणि त्याची यादी करायची. वहीमध्ये काय करायचं, आता मगासपासून मी तुम्हाला सांगितलं, काय काय सांगितलं की आई वडिलांनी काय शिकवलं, त्याचबरोबर आपल्या शेजारच्या आजी आजोबांनी काय शिकवलं, मामा मावशी काकांनी काय शिकवलं, याची तुम्ही काय करायचं यादी तयार करायची. वहीमध्ये यादी करायची की सायकल कुणी शिकवली, चालायला कुणी शिकवलं, बोलायला कुणी शिकवलं, खाऊ खायला कुणी शिकवलं, आणि तुम्ही ती वहीमध्ये यादी तयार करायची आणि ती लिहायची. आता पुढे बघूया आपण. माहिती आहे का तुम्हाला हे चित्र कुणाचं आहे? हे चित्र कुणाचं आहे माहिती आहे तुम्हाला? हे आपले थोर समाजसेवक आहेत आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आहेत, आपल्या राज्यातील आहेत आणि आपल्याला अभिमान असला पाहिजे की हे बाबा आमटे आहेत. बाबा आमटेने काय केलं रे तुम्हाला माहिती आहे? आठवा बघू, बाबा आमटे नाव तुम्ही तुम्हाला माहिती आहे का? तर तुमच्या आईवडिलांना तर माहिती असेल नक्कीच. तर बाबा आमटे थोर समाजसेवक आहेत. त्यांनी काय केले माहिती आहे? जे कुष्ठरोगी आहेत, जे आजारी लोक आहेत त्यांना मोफतपणे सांभाळलेलं आहे. तरी बाबा आमटे यांनी समाजसेवेत संपूर्ण आयुष्य चालवले, घालवले. कुष्ठरोगी, दृष्टहीन, अपंग लोकांना त्यांनी काय केलं, पायावर उभे केले. बघा कुणाकुणाला त्यांनी उभे केले? कुष्ठरोगी. कुष्ठरोगी म्हणजे काय? त्वचारोग असणारी. दृष्टीहीन म्हणजे कोण? आंधळे. अपंग म्हणजे हात पायांचा प अडचण आहे किंवा प्रॉब्लेम आहे, त्यांना चालता येत नाही किंवा एखाद्याचा हातच मोडला आहे, पायच मोडला आहे, यांना काय केलं त्यांनी स्वतःच्या पायावर उभे केले. आणि त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते की या सर्वांना स्वतःच्या पायावर उभा करायचा, त्यांना स्वतःचं जीवन स्वतः जगता आलं पाहिजे, ते कोणीही दुसऱ्यावर अवलंबून राहता कामा नये. या कार्यात त्यांच्या पत्नी साधनाताई यांनी त्यांना मोलाची साथ दिली. म्हणजे पूर्ण घरच त्यांना सर्वजण समाजकार्य होतं. कारण बाबा आमटे नंतर प्रकाश आमटे त्यांचा मुलगा, आता त्यांची मुलं, त्यांची पण त्यांची नातवंड, ही सर्व मुलं मिळून सर्वांची सेवा करतात. या कार्यात त्यांना त्यांच्या पत्नीची साथ दिली, त्यांची मुलं सुना यांचंही कार्य पुढे चालू ठेवलं. आता त्यांची तिसरी पिढी देखील या कार्यात आपले योगदान देत आहे.
बघा, बाबा आमटेचं चित्र आहे, तुम्ही बघा एकदा बाबा आमटेचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये सर्च केला तरी त्यांची माहिती मिळते. त्यांचं खूप मोठं कार्य आहे, आपल्याला आता चार ओळीमध्ये दिलेलं आहे, मात्र बाबा आमटेचं कार्य खूप आहे. गोरगरीब, कष्टाळू, आजारी लोकांना त्यांनी सेवा केली. आई वडील, आजी आजोबा यांचे अनुकरण करत समाजसेवेचे कार्य पुढे चालू ठेवण्याचे त्यांचे उदाहरण किती प्रेर प्रेरणादायी आहे ना. तर हे बाबा आमटे आहेत आणि या बाबा आमटेचं कार्य किती प्रेरणादायी आहे बघा. तर हे बाबा आमटेचा फोटो आहे, तुम्ही बघा, त्यांची माहिती वाचा. आणखी कुठे तुम्हाला पेपरमध्ये कात्रण मिळाले तर ती जमवा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रातील खूप थोर असे हे समाजसेवक आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्या शिकण्यावरच शिकतो असे नाही, अवतीभोवती बघूनही आपण काही गोष्टी शिकत असतो. आपल्या मित्रमैत्रिणी कशा बोलतात, कोणते कपडे घालतात, बघा अनुकरण करतो. बघा, एखाद्या मुलींच्या मैत्रिणीनं वेगळा नवीन ड्रेस आणला असेल तर आपण लगेच आईवडिलांकडे भांडत जातो की आई आई त्या शेजारच्या गौरीनं तो ड्रेस आणलाय, तो मला पाहिजे, तसाच पाहिजे. म्हणजे कोणते, त्याचबरोबर कोणते खेळ खेळतात, अभ्यास कसा करतात, हे एकामेकाकडचे अनुकरणातून आपण शिकत असतो. हे अनेकदा आपण नकळतपणे शिकतो आणि बऱ्याचदा त्यांच्यासारखे वागायलाही लागतो. एखादा शेजारच्या मुलानं कॅरम आणला असेल तर आपल्यालाही तो हवा असतो. म्हणजे एकामेकाचं आपण अनुकरण करत असतो. तर ह्या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या वागण्यावर, आपल्या राहणीमानावर होतो, म्हणजे आपल्या जडणघडणीवर होतो. तर बघा, पुढचा संवाद बघूया. रेणुका काय म्हणते बघा. रेणुकाची आई शाळेतील पालक आणि शिक्षक सभेला पालक आले आहेत आणि ते एकमेकांशी काय बोलत आहेत ते बघूया आपण. काय बोलत आहेत बघूया. रेणुकाची आई म्हणते काय, आधी जेवताना रेणुका उसळी खात नव्हती, शाळेत जायला लागल्यापासून ती सर्व जेवण व्यवस्थित जेवते. बघा, रेणुकाची आई काय म्हणते मी शाळेच्या मीटिंगमध्ये की आधी जेवताना रेणुका उसळी म्हणजे कडधान्याची भाजी खात नव्हती, शाळेत जायला लागल्यापासून ती सर्व जेवण व्यवस्थित जेवते. आता झोयाची आम्ही काय म्हणते बघा, तर झोयाची आम्ही म्हणते झोया, शिल्पा आणि गेल यांची मैत्री झाल्यापासून तिघी जणी रोज संध्याकाळी सायकल चालवतात आणि त्यामुळे तिघींचाही व्यायाम होतो. आता प्रथमेचे बाबा काय म्हणतात बघा, सलमान, बोमन आणि प्रथमेशची मैत्री झाल्यापासून प्रथमेश न कंटाळता गणिताचा अभ्यास करायला लागलाय. म्हणजे यावरून काय कळतंय की तिघांचं संगत आहे मित्रमैत्रिणींची आणि त्या संगतीमुळं ती मुलं चांगली वागू लागलीत. ही पालक मीटिंगमधला प्रसंग आहे. आता पुढं बघा, तुम्हाला तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीची कोणती गोष्ट आवडते आणि कोणती गोष्ट आवडत नाही, कोणती गोष्ट आवडते आणि कोणती गोष्ट आवडत नाही. दोन गो दोन विभाग आहेत यामध्ये, तेही तुमच्या पुस्तकामध्ये वहीमध्ये तुम्ही करायचं आहे की आपल्या एखाद्या मित्रमैत्रिणीची कोणती गोष्ट आवडते ते आवडत असलेली लिहायची आणि दुसऱ्या बाजूला न आवडणारी गोष्ट. तुम्हाला तुमच्या मै मित्रमैत्रिणीकडून कोणकोणत्या गोष्टी शिकायला वाटतात किंवा शिकाव्याशा वाटतात. एखादा मित्राला तुमच्या सायकल येत असेल, तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला ती शिकावीशी वाटते त्याच्याकडून. तर अशा प्रकारे यात आपण तुम्ही तो स्वाध्याय तुम्ही लिहायचा आहे. पुढं मित्रमैत्रिणीप्रमाणेच सभोवतालच्या परिसरातील माणसांचाही आपल्यावर प्रभाव पडत असतो. शेजारच्या आपला शेजारच्यांशी आपला रोजच काही ना संबंध येत असतो. एकमेकांचे वागणे, बोलणे, जेवणा खाण्याच्या पद्धती आपण जवळून पाहत असतो. आता उदाहरणार्थ एखादा शेजारचा मुलगा चमच्याने खात असेल तर आपल्यालाही एखाद्या दिवशी चमच्याने खावंसं वाटतं. एकमेकांशी बघा वागणे, बोलणे, जेवणा खाण्याच्या पद्धती आपण जवळून पाहत असतो आणि त्याचा आपल्या जडणघडणीवर परिणाम होत असतो. त्याचबरोबर वेगळ्या ठिकाणाहून आलेले लोक जर शेजार राहत असतील तर त्यांच्याकडील खाद्यपदार्थ, त्यांचे वेगळे सणवार याबद्दल सहजच माहिती मिळते आणि यातून सुद्धा आपली विविधतेची ओळख होते. बऱ्याचदा शेजाऱ्यांशी आपल्या लहानपणापासून पाहिलेले असते, आपल्याविषयी त्यांना जिव्हाळा असतो आणि शेजाऱ्यामुळे आपल्या चांगल्या सवयी लागू शकतात. चांगला शेजार हा आपल्या जडणघडीत महत्त्वाचा असतो. बघा, शेजारसुद्धा महत्त्व आहे, शेजाऱ्यासुद्धा आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे, कारण शेजारी आपले चांगले असले की आपलं पण वागणं चांगलं असतं आणि त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आता पुढं बघा, प्रताप काय म्हणतो शेजारच्या आजोबांना बघा, माझ्या शेजारच्या आजोबांना रोज सकाळी फिरायला जायची आवड आहे आणि त्यांच्याबरोबर मीही कधी कधी टेकडीवर जातो. बघा काय म्हणतो प्रताप की माझ्या शेजारच्या आजोबांना रोज सकाळी फिरायला जायची आवड आहे आणि त्यांच्याबरोबर मीही कधी कधी टेकडीवर जातो. त्याचबरोबर हिना काय म्हणते बघा, आमच्या शेजारच्या आजींचे खूप वय झाले आहे, तरीही रोज न कंटाळता त्या अंगण झाडतात, स्वतःचे काम स्वतः करतात आणि त्यांच्यामुळे मला स्वावलंबनाचे महत्त्व कळते. आता सुप्रिया सुप्रिया काय म्हणते बघा, आमच्या शेजारच्या ताईला वाचनाची आवड आहे आणि ती मला अनेकदा छान छान गोष्टीची पुस्तके वाचायला देते. म्हणजे यावरून काय समजतं, आपल्या शेजारच्या आजोबा असेल, आजी असेल किंवा ताई असेल यांच्याकडूनच आपल्या सर्वांकडून आपल्याला शिकायला मिळतं. प्रताप, सुप्रिया, हिना यांच्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा तुमच्या शेजाऱ्याकडून एखादी गोष्ट शिकला आहात का, त्याच्याविषयी तुम्ही वहीमध्ये लिहा. आता पाठाच्या शेवटी आपण काय शिकलो, आता पूर्ण पाठ झाल्यानंतर आपण काय शिकलो या पाठामधून, आपल्याला काय घ्यायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या, तर बघा, लहानाचे मोठे होत असताना लहानाचे मोठे होत असताना आपण ज्या गोष्टी शिकतो त्यातून आपली जडणघडण होत असते. त्यातून आपली काय महत्त्वाचा शब्द आहे? जडणघडण. आता दुसरा, आपल्या जडणघडणीत आपले आई-वडील, जवळचे नातेवाईक यांची महत्त्वाची भूमिका असते किंवा ते बजावतात. त्याचबरोबर आपली मित्रमैत्रिणी, आपले शेजापाजारी यांच्याकडूनही आपल्या काही गोष्टींना शिकतो. आपल्यावर जाणीवपूर्वक केलेले संस्कारातून आपण शिकतो. आपल्या अवतीभोवती बघूनही आपण शिकत असतो. म्हणजे बघा, आई वडील, जवळचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शेजापाजारी यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. तर खालील पाठावरील स्वाध्याय अतिशय सोपा आहे. तो सर्वांनी स्वाध्याय वाचायचा आणि आपण पाठ बघितल्यानंतर तो स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सर्वांनी सोडवायचा आहे. त्यामध्ये फक्त दोन रिकाम्या जागा आहेत, एका वाक्यात आहेत आणि ओळखा पाहू. अतिशय सोपा आहे. पहिल्यांदा ही व्हिडिओ बघा, नंतर प-, परिसर भाग एकचं पुस्तक उघडा, त्यामध्ये माझी जडणघडण हा पाठ वाचन करा आणि त्यानंतर आपल्या वहीमध्ये हा स्वाध्याय पूर्ण करा.